अशी लोकं देवाला नाही का घाबरत? त्यांना असं का वाटत नाही की आपण कुठेतरी चुकतोय, आपल्याला या गोष्टीची शिक्षा पुढे मिळेल? हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी सपना तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर याआधी सुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचून जाऊ नकोस. खरं तर मी त्यावेळेलाच त्या दिवशीच ठरवलं की मी हा तुम्हाला व्हिडिओ अशा प्रकारचा मी तुम्हाला शेअर करेन करणार आहे, जे की माझ्या मनामध्ये खंत राहिली, मला खूप वाईट वाटतं एका गोष्टीचा. तर मला तुम्हाला सांगायचं होतं, सो मी तोच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली. मला कळत नाही की अशी लोकं देवाला नाही का घाबरत? का घाबरत नसतील अशी लोकं देवाला? आणि परत त्यांना असं का वाटत नाही की आपण कुठेतरी चुकतोय, आपल्याला या गोष्टीची शिक्षा पुढे मिळेल, असं का वाटत नाही त्यांना? हे सगळे प्रश्न पडलेले आहेत आणि मला असं वाटलं की म्हणजे ही गोष्ट मी शेअर करावी. सो मी तुम्हाला सांगणार आहे, पहिल्यापासूनची स्टोरी सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, जाऊ नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण काय आहे, मी आता उद्यापासून व्लॉगिंगला स्टार्ट करणार आहे. नवनवीन व्लॉग तुम्हाला माझ्या डेली लाईफमधले बघायला मिळतील. मी तर ह्या चॅनेलवर ना मिनी व्लॉगच बनवत होते, बट फुल व्लॉग मी तुम्हाला उद्यापासून अपलोड करणार आहे. तर तुम्ही प्लीज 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 माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओके, वळूया आपण पुढच्या विषयाकडे. तर खूप दिवस झालं मला या गोष्टीची खंत वाटत होती आणि खूप दिवस झालं असं नाही, तुम्हीच विचार करा, आपण एखाद्याविषयी चांगली भावना असते आपल्या मनात आणि तीच लोकं जर आपल्यावर उलटी फिरली, आपल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावायला लागले तर आपल्याला कसं वाटतं, कसं वाटतं ना? तीच गोष्ट माझ्या बाबतीत झालेली आहे. कोणा कोण आहेत ती लोकं, नाव वगैरे मला सांगण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, कारण कसं आहे मग परत ते विषय वाढत जातात आणि असं होतं की मी माझ्या लाईफमधल्या गोष्टी पर्सनली तुम्हाला शेअर करते. काय झालेलं की मला ना व्हिडिओ एडिटिंग करायला खूप आवडायचं, म्हणजे खूप आवडतं. जसं माझ्या हातामध्ये मोबाईल आला तसं तसं ना मला म्हणजे व्हॉट्सअप आलं. मी व्हॉट्सअपला सगळे स्टेटस ठेवायचे आणि त्या त्यावेळेस ना कोरोनाचा काळ होता आणि कोरोनाच्या काळाच्या आधीसुद्धा व्हिडिओज बनवा बनवणं, बड्डेच्या व्हिडिओज बनवणं, ॲनिव्हर्सरीच्या व्हिडिओज बनवणं, अशा वेगवेगळ्या व्हि व्हिडिओजना व्हिडिओ एडिटिंगच्या ॲपमध्ये बनवून आपण हे करायचो. आता कसे रेडीमेड टेम्पलेट्स वगैरे आलेले आहेत, तर परत ते बीटिंगचे टेम्पलेट्स वगैरे यायचे, तेव्हा मी स्वतः ते टेम्पलेट्स बनवलेले आहेत. म्हणजे मी मला खूप एडिटिंग करायला आवडायचं आणि तेव्हा असं मला वाटलंच नव्हतं की मला माझी जी कला आहे, माझं स्किल आहे, ते मला म्हणजे इथे यूट्यूबच्या माध्यमातून मला तुमच्यासमोर दाखवायला मिळेल. बट काय झालं ना, एकदा मला त्याच्या कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळानंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर मग काय जॉब करणार, जॉबला जात होते.
बट मला त्याच्यानंतर यूट्यूबबद्दल समजलं. तेव्हा तर एक वेगळ्याच प्रकारची म्हणजे क्रेज होती की आपण हां यूट्यूबवर आपण व्हिडिओज बनवायचे आणि टाकायचं. तेव्हा तर मला असं व्लॉगिंगविषयी काही आयडिया नव्हती, मिनी व्लॉगविषयी काही माहिती नव्हतं, रुटीन व्लॉग वगैरे विषयी काही माहिती नव्हतं. मी असं छोट्या छोट्या व्हिडिओज, मी एक पहिला माझ्या गॅलरीमधील छोट्याशा रोपट्याचा, म्हणजे मिरचीचं रोपटं लावलं होतं, तर तो व्हिडिओ मी शेअर केला होता. तर हे जे मी तुम्हाला सांगते ना, तर ते मी तुम्हाला माझ्या आधीच्या चॅनलविषयी सांगते. असं झालं होतं की तो माझा आधीच्या चॅनल, ज्याचं नाव होतं मराठी सपना म्हणून, खूप छान नाव आहे, मराठी आहे मी, त्याच्यामुळे मला हे नाव खूप आवडलेलं. आणि झालं असं की त्या चॅनलवर ना मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज एडिट करायचे. मी इथे जेवढी मेहनत घेते ना, तेवढीच त्याच्या कितीतरी पटीने मेहनत मी त्या चॅनलवर घेतलेली. आणि ना एक काळ असा आला की त्याच्या मी माझ्या ज्या व्हिडिओज वगैरे आहेत त्यांना मी व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवला होता, त्याची लिंक, यूट्यूबची लिंक. आणि माझे सबस्क्रायबर पण वाढत चालले होते. I think आत्तापर्यंत ना मी माझे हजार कंप्लीट झाले असते सबस्क्रायबर. आणि तेव्हा मला काय असं माहिती नव्हतं सुरुवातीला की यूट्यूबवरून आपण पैसे कमवू शकतो. असं स्मार्ट वर्क करायचं होतं, काहीतरी करायचं आहे, पैसे कमवायचे या माध्यमातून मी यूट्यूबवर नाही आले, मला काहीतरी करायचं आहे म्हणजे जेणेकरून आता वेगवेगळ्या यूट्यूबर्सना कशी लोकं ओळखतात तसं मला असं वाटायचं आणि अजूनही वाटतं की मला लोकांनी फक्त ओळखलं पाहिजे. पैसे कमवायच्या माध्यमातून मी यूट्यूबकडे बघतच नव्हते. मी आपल्याला लोकांनी ओळखलं पाहिजे, आपली एक ओळख निर्माण झाली पाहिजे. आणि ती लिंक आहे ती मी व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायची. आणि ना असं मिनी ब्लॉग बनवलेला एकदा मी, त्याच्यामध्ये मी वडापाव खात होते आणि उसाचा रस प्यायलेले. तर मग मी माझ्या बहिणीसोबत बाहेर गेले होते. तर काय झालं, आम्ही असं फिरायला गेलो की मी व्हिडिओ टाकायची, ब्लॉग बनवायची, कोणता पदार्थ केला, रेसिपीज वगैरे बनवली. मला जेवण बनवायला खूप आवडतं, रेसिपीज वगैरे बनवल्या तर मी त्याचे व्हिडिओ बनवायची, त्याची रेसिपी शेअर करायची. तर काही लोकं अशी असतात ना आपल्या लाईफमध्ये जी की आपल्याला बिलकुल सपोर्ट करत नाहीत. आणि मला ज्यांनी स ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला ना, मी त्यांची नावं सांगते. मला माझ्या मम्मी पप्पांनी सपोर्ट केला, मला माझ्या म्हणजे माझ्या नवऱ्याने सपोर्ट केला, माझ्या बहिणीने, माझ्या भावाने. माझा भाऊ तर खूप लहान आहे, आठवीला आहे, बट त्याला ना यूट्यूबबद्दल खूप नॉलेज आहे. ऑफकोर्स आजकालच्या मुलांना मोबाईलविषयी नॉलेज असतंच. पप्पा मला काही बोलायचे नाहीत, माझा नवरा मला काही बोलायचा नाही. बट काही लोकं अशी असतात जी आपल्याला, काही लोकं म्हणजे चुगल्या करून सांगायचं की हां सपना ना वडापाव खाते, सपना फिरायला गेली, सपना मजा करते, सपना आरामात राहते, सपनाचं मस्त चाललंय, सपना खूप खुश आहे, आपण इकडे दुःखात असलो तरी सपनाचं काय.
मस्त मस्त चाललंय सपनाचं. बट मी तुम्हाला सगळं शेअर नाही करू शकत ती लोकं कोण आहेत. तर त्या लोकांनी मला असं ट्रोल केल्यामुळे ना मी तो चॅनल डिलीट करून टाकला. आणि अक्षरशः आपल्या काय काय मैत्रिणीसुद्धा तशा असतात, मी सांगते तुम्हाला, ज्यांना की आपलं बघवत. एक दोन मैत्रिणीच अशा होत्या की त्यांना बघितलं नाही, पण ज्यांनी मला ट्रोल केलं ना, माझ्याविषयी जाऊन सांगितलं की सपना एकवीरा देवीला दर्शन गेली, तर त्या लोकांना ना, त्या लोकांमुळे मी तो चॅनल डिलीट करून टाकला. एवढं वाईट वाटत होतं मला, कारण मी त्या चॅनलवर ना खूप मेहनत घेतली होती. हीच गोष्ट मला तुम्हाला शेअर करायची होती. तो चॅनल डिलीट केला आणि मी त्या लोकांना आज आज मी ते आजपासून मी त्या लोकांना माझ्या आयुष्यात घेणार नाही. कारण मला नंतर वाटायला लागलं, माझी मम्मी पण म्हणाली, माझे मिस्टर पण म्हणाले, एवढा तुझा चॅनल होता कशाला डिलीट करायचा, पुढे ग्रो झाला असता, तुझी ओळख निर्माण झाली असती, तर त्याच लोकांनी तुझी वाहवा केली असती. बट नाही, मला नाही वाटत त्या लोकांनी माझी वाहवा नसती केली. त्या लोकांना माझ्याविषयी जरासुद्धा चांगलं वाटत. तर अशी काही लोकं असतात ज्यामुळे आपण खचून जातो. आणि ह्या चॅनलवर सुद्धा मी ग्रो करते हळूहळू आणि मी नक्कीच ग्रो करणार असं मला वाटतं. तुमचा सर्वांचा मला सपोर्ट असेल तर मी नक्कीच ग्रो होऊ शकेन. आणि आणि काय बस हीच गोष्ट मला तुम्हा सर्वांना शेअर करायची होती. आणि तो चॅनल डिलीट केल्यामुळे त्यांना माझं अस्तित्वच नाही दिसलं. अस्तित्वच म्हणजे त्यांना वाटत असेल की मी असं केलं म्हणून. ह्या चॅनल हा चॅनल ओपन केला, मग ह्या चॅनलवर मी मिनी ब्लॉग वगैरे टाकते आहे. तर तुम्ही सर्वांनी मला या चॅनलवर खूप सारा सपोर्ट करा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तुमचे तुम्हा सर्वांच्या आशीर्वादांची खूप गरज आहे मला आता.
आणि त्या माणसांना आयुष्यातनं काढून सुद्धा टाकलं आणि हा चॅनल मी त्यांना शेअर केलेला नाही आहे, कारण अशी चुगल्या करणारी माणसं माझ्याविषयी जाऊन सांगणार, परत तेच तेच होणार, तर ते मला परत एकदा नको.
तर अशी असतात ती लोकं. आणि अशी लोकं म्हणजे त्यांनी काय केलं मी सांगते तुम्हाला, ज्यांना माझ्याविषयी पटत नाही, बहिणीसारखं मी ज्यांना मानलं त्यांनीच माझ्याविषयी जाऊन चुगल्या केल्या. आता काही ज्या लेडीज वगैरे असतील, ज्या माझा व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांना जर कळ कळालंच असेल तर त्यांनी माझ्याविषयी जाऊन चुगल्या केल्या, वाईट आरोप लावले माझ्यावर. खरं तर मी सांगते, माझ्यावर खोटे आरोप लावले, खोटे आरोप लावले, ठीक आहे. पण कसं आहे ना, ही अशी लोकं देवाला का घाबरत नाही? मला फक्त एकच म्हणायचं आहे की तुम्ही देवाला का घाबरत नाही? तुम्हाला कळत नाही का? असली वाईट कर्म करून तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे का? आणि कोणत्या फळाची अपेक्षा करता तुम्ही?
बस इतकंच मला तुम्हाला शेअर करायचं होतं. सो प्लीज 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 हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि पुढचा उद्यापासून मी तुम्हाला माझे मिनी व्लॉग शेअर करणार आहे. फुल व्लॉगसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर प्लीज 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 सपोर्ट करत राहा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.